मांडवी येथे वाहतूक नियंत्रक या पदावर आहे. गेल्या 2 दिवसापासून पासेस उजळणीचं प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपलं धावपळीचं जीवन जगत असताना प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी आहेत आणि काम करताना अनेक प्रकारचा ताणतणाव या ठिकाणी येत असताना मी आमच्या सर्व वाहतूक नियंत्रकांच्या वतीने ब्रह्मकुमारी सन्माननीय BK Sarita madam आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मॅडम, ज्या वेळेस आपण स्क्रीनवर 1 मिनिटाचा साऊथ इंडियनचा कॅनडा जो पिक्चर आहे त्याच्यामधला जे 1 मिनिटाचा तुम्ही जे डायलॉग या ठिकाणी मुलाचा आणि आईवडिलांच्या प्रती जे तुम्ही या ठिकाणी संवाद दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी जेव्हा केलात ना मॅडम, प्रत्येकाच्या डोळ्यामधून आसरू आलं मॅडम. हे मी स्वतः या ठिकाणी अनुभवलं मॅडम. आणि खरोखरच आज परिस्थिती तशी आहे, पालकांनी आणि मुलांनी एकत्र येण्याची फार महत्त्वाची गरज आहे. आणि ही गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून सांगावं लागते, कारण या ठिकाणी मी आल्यामुळं मॅडम बराच फरक या ठिकाणी मला जाणवतो. खरोखरच परत एकदा सर्वांचे इथं आयोजन करणारे आमचे मध्यवर्ती शिक्षण संस्था ST महामंडळ भोसरी पुणे आयोजित या ठिकाणी आम्हाला इथे एक येण्याची संधी या ठिकाणी आम्हाला दिली आणि आम्ही या ठिकाणी आलो आणि बरंच काही या ठिकाणी 2 दिवसामध्ये आम्हाला शिकायला मिळालं. याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.